रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे कर रे.
साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास.
पंच्याऐंशी दम नाही. पंच्याऐंशी रुपये, साडे पंच्याऐंशी रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये. ए गुण तोड रे की साडे सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, नको साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये. आम्हाला तुम्हाला चालतं पाच वर सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये कर रे. अबे शेहेचाळीस
मामा गप्पा नका मारू.
सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे कर रे. चल हा बोला हे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावनशे रुपये, एका सव्वा एक्कावनशे रुपये, साडे एक्कावनशे रुपये, पावणे बावनशे रुपये, बावनशे रुपये, बावनशे रुपये, बावनशे हा पंच्याऐंशी रुपये, साडे पंच्याऐंशी रुपये, शेहेचाळीसशे रुपये, साडेशे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये.
साडे साडे
तुम्हाला काय बोलायचं? सत्तेचाळीस झाले. हा सत्तेचाळीसशे रुपये, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे
आठे साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर,
अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये कर रे.
हा साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस,
हा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे कर रे. आम्हाला हे शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे कर रे. डबल बी कर. सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये कर रे. आम्हाला हे
अ मामा लवकर बघा, माल नाही भेटायचा.
साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे कर रे. आम्हाला आम्हाला हे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे हे बी कर रे. आम्हाला हे हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे कर रे. आम्हाला हे हे आठशे हे एवढे बोलतो सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नासशे कर रे.
साडे
बाई चार हजार हा बोलून घ्यायचं, कुणी बोलून घ्यायचं आणि राईट बीट द्यायचं. हे मला समजून फरक.
अ मामा बोला.
रुपये, बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, सव्वा पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीसशे रुपये, पावणे शेहेचाळीस, शेहेचाळीसशे रुपये, हा शेहेचाळीसशे नाही, हा शेहेचाळीसशे रुपये कर रे. वीस गुणी. हा शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये. ए कुठे गेला त्यो? हा सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये कर रे. हा मला हे सत्ते अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये. हा पाच हजार रुपये, पाच हजार रुपये कर रे. हा मला हे हे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नास, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे कर रे. रुपये सत्तेचाळीस झाले, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, पंच्याहत्तर रुपये. हवाला आहे
हो, किती म्हणजे तर
सत्तेचाळीस
सत्तेचाळीसशे पाहिजे.
हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, डबल बी कर रे. हवाला आहे हे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नास, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे कर रे.
एम के
हवाला आहे हे साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, हा अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे डबल बी कर. चाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीस, सत्तेचाळीसशे कर रे. हवाला आहे, हवाला आहे हे सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये. ए तुला काय बोलाय बाळ? हा चार हजार नऊशे झाली. हा चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे कर रे. हवाला आहे हे साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे कर रे. रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सव्वा शेहेचाळीसशे रुपये, साडेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे कर रे.
सव्वा शेहेचाळीस,
साडे सत्तेचाळीसशे रुपये, पावणे अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे कर रे. हा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये. हा देखो देखो आठ हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे कर रे. आम्हाला हे हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये कर रे.
पुढे वीस गुणे, वीस गुणे वीस.
डबल बिगर सत्तेचाळीस. ए ही भाड्या इकून तोड. हा सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये कर.
आहे पाच गुणे पुढे,
रे. आम्हाला हे दोन हजार अठ्ठेचाळीसशे रुपये करे त्यांना.
आहे दोन गुणे.
डबल बिगर. आम्हाला हे हे पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकावन्नशे रुपये, सव्वा एकावन्नशे रुपये, साडे एकावन्नशे रुपये, साडे एकावन्नशे रुपये, साडे एकावन्नशे पाच बोले एकावन्नशे पंच्याहत्तर रुपये.
अरे तुम्हाला नाही, तुम बोल के.
ये भी का बेटी है.
हा बावनशे रुपये, बावनशे रुपये, बावनशे रुपये कर रे. हा सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीस तुम्ही थांबा हो. अठ्ठेचाळीसशे कर रे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये. हा सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये. नाही मामा, नाही सत्तेचाळीस कर. हा शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे दोन हजार रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये.
ए चलना चलता को चेतालीस हो गया.
हा शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे कर रे. आम्हाला हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे कर रे. आम्हाला हे हे शेहेचाळीसशे रुपये, हे गुंतवून रे.
मामा मार्क
सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सव्वा सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे कर रे. बेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, चव्वेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये कर रे. चल हा सत्तेचाळीसशे रुपये,
हॅलो लगा गाड़ी नकाओ
हा सव्वा सत्तेचाळीसशे रुपये.
माले मेरे को नहीं, मैं आप
दोन हजार पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये कर रे. आम्हाला हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये कर रे.
ये दागोनी
अठ्ठावीसशे रुपये, एकोणपन्नासशे रुपये. हा चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये, चार हजार नऊशे रुपये कर रे. शेहेचाळीसशे, शेहेचाळीसशे रुपये, सव्वाशे. मला दुसरं कोण आलं बरं का? चाळीसशे,
अरे थांबा, एक मिनिट एक मिनिट सुरेश भाई आला.
चाळीसशे रुपये. हा डबल डबल बिगर पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. मग मी मला घ्यायचं ना काय नाही, मला घेऊन हे पाच हजार रुपये हे बिगर. शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये कर रे. चल डबल बिगर. आम्हाला हे सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, साडे सत्तेचाळीसशे रुपये, पावणे अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे. हा सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, हा साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे कर रे भाई.
एम के सव्वा
पंचेचाळीस, सव्वा पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शे सव्वा शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये, साडे शेहेचाळीसशे रुपये कर रे.
मामा यशार सव्वा मामा यशार डबल आर आहे का?
पंचेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, सत्तेचाळीसशे रुपये. क्या बोले? हा सत्ते सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, साडे अठ्ठेचाळीसशे कर रे.
अब्दुल्ला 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 एम के
चार. रुपये शेहेचाळीस साडे शेहेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये आटप रे रुपये शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे रुपये
हो, एकूण राहिली.
सत्तेचाळीस
सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे कर रे पन्नासशे रुपये.
फोर्टी सेवन रुपीज के लेके
हा हे चार हजार पन्नास रुपये चार हजार पन्नास रुपये चार हजार नऊशे. हा आम्हाला हे पंचेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये साडे अठ्ठेचाळीसशे रुपये साडे अठ्ठेचाळीसशे रुपये
डबल
मला एकोणपन्नास.
एकोणपन्नास बरोबर रे. हे पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये कर रे. आम्हाला हे
हो, एके झाले.
एस के एस के चला.
शेहेचाळीसशे हे पंचेचाळीस शेहेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीस हा साडे शेहेचाळीसशे रुपये कर.
शेहेचाळीस. नाही नाही नाही, गोल्डन वे अठरा एकोणीस एकोणीस टन. एस के पंचवीस टनची गाडी.
सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीस सव्वा सत्तेचाळीसशे रुपये सव्वा सत्तेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये कर रे.
हा काय करायचं सांगा मला, पार्टीला विचारायला मला.
आम्हाला हे हे शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे रुपये
साडे
मांडा.
सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये कर रे.
वीस.
एस
शेहेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे रुपये अठ्ठेचाळीसशे
सव्वा सव्वा अठ्ठेचाळीस.
आम्हाला पाय पडून ए नको, पाय नाही पडायचं मामा.
यमोकर अठ्ठे यमोकर हा यमोच मी.
यमो
आम्हाला चाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये सव्वा पंचेचाळीसशे रुपये शेहेचाळीसशे रुपये सव्वा शेहेचाळीसशे रुपये. आम्हाला हे सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये.
मोहिनला मामा.
यार रे यार.
हा सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये कर रे डबल बिगार.
हा बोलो.
आम्हाला हे हे सत्तेचाळीसशे रुपये रुपये हा सव्वा सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये
डबल बी
अठ्ठेचाळीसशे रुपये डबल बी कर रे.
डबल बी डबल.
चव्वेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे कर रे. हा हे तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये पस्तीसशे रुपये.
चला एस के चला.
काहीच नाही बघायचं आज. पस्तीसशे कर रे अठ्ठेचाळीसशे कर रे. आम्हाला हे हे शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे रुपये. हा हा साडे शेहेचाळीसशे रुपये साडे शेहेचाळीसशे कर रे.
साडेशे
सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये.
हा मला जमलं का? सव्वा सव्वा.
हा हा सव्वा सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीसशे रुपये साडे सत्तेचाळीसशे कर रे. आम्हाला हे रुपये पंचेचाळीसशे रुपये पंचेचाळीसशे रुपये कर रे. एस के कर. आम्हाला हे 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 शेहेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे रुपये सत्तेचाळीसशे.
रुपये, सत्तेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीसशे रुपये, सव्वा अठ्ठेचाळीसशे साडे अठ्ठेचाळीसशे रुपये, पावणे एकोणपन्नासशे रुपये, पावणे एकोणपन्नास करले, सत्तेचाळीसशे रुपये, सत्ते अठ्ठेचाळीसशे रुपये,
सव्वा अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, पावणे.
ए यार, तो बहुत बीच में आता है.
अठ्ठेचाळीसशे रुपये कर रे. चल फाटफाट चला. हे हे चार हजार रुपये, बेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये, पंचेचाळीसशे रुपये कर एस के.
बोलो बोलो.
आम्हाला हे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, अडतीसशे रुपये, चार हजार रुपये एस के कर. आम्हाला हे हे शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीसशे रुपये, शेहेचाळीस एस के कर. आम्हाला हे हे पस्तीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर एस के. आम्हाला हे एक दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये.